सरपंच असताना तुम्ही काम मार्गी लावली किंवा केली? 70% मार्क पडले. किती वेळा त्यामध्ये तुम्ही आलाय, हा आलाय, ह्याला घेऊन आलाय तुम्ही, काय टेम्परेचर असेल आणि काय हेतू?
काय ते नाद आहे शेवटी, एक बैलगाड्या शर्यतीचा नाद आहे.
शेवटी नाद आहे ना माणसाला.
असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आता सरपंच तर होता आणि लोकांचे कामं केलेत, मग पुन्हा चान्स तो.
बैल ह्यो आदतमध्ये बकासूरबर पळाला आहे. पुरंदर केसरीचा एक नंबरचा मानकरी आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो या कोरेगाव MIDCच्या मैदानावरती. आल्यानंतर न बैल आहे. कोण आहे, काय आहे, कुठला या आणि सर्व मित्रमंडळ, मालकापासनं, चालकापासनं, ड्रायव्हरपासनं सगळी उपस्थित इथे. आणि महत्वाचं ब्रँड आहे, कुठला ब्रँड आहे दाखवा, नाव लौकिक ब्रँड आहे सोन्या.
सोन्या सावकार, सोन्या सावकार ग्रुप, जाधव चाळ, तामदानगर.
तर जाणून घेऊया बैलाचं नाव काय आहे.
बैलाचं नाव सावकार आहे. तो बैल आपण सुसगावमधनं घेतलेला आहे. तो बैल आपण आदतमध्ये घेतला होता.
तर सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रशांत आगवणे, राहणार तामदानगर, करंजी.
तर काय सांगाल, आज कोरेगाव MIDCचं मैदान आहे, ही मैदानावरती आपण या ठिकाणी बैल घेऊन आलाय, कितवा गट आपल्याला पळण्यासाठी या?
गट नंबर 80मध्ये आपण पळणार आहे. तास क्रमांक 8मध्ये आपण पळणार आहे.
तर आजचा हा नियोजनाचा पायरा कोणासोबत झालाय, काय सांगाल?
तो वाठार केरोलीच्या कारगिल बरोबर झालेला आहे. वाठार केरोली.
हा पायरा कधी झालाय, काय कुणी केला?
तो पायरा अचानक झाला आहे. रात्री 5, संध्याकाळी पहाटे, आपल्या संध्याकाळी 5 वाजता झालेला आहे. अचानक पायरा झालेला आहे. बैलाला पायरा झाला होता, तो कॅन्सल झाला होता. आम्ही खेळायचं कॅन्सल केलं होतं, पण अचानक फोन आल्यामुळे अचानक नियोजन झालं.
तर आजच्या या मैदानावरती हे सर्व नियोजन हे झाले. नियोजन करत असताना आपल्याला काय काय हवं असतं?
नियोजन करताना काय, बैलाला बैल चांगला असावा, पण नियोजन करताना अडचणी भरपूर येतात. आता वायदीचा प्रकार भरपूर चालू आहे. वायदी कसं आहे, मोठी माणसं वायदी देऊ शकतात, गरीब माणसं हातावरचं ज्यांचं पोट आहे ती वायदी देऊ शकत नाही. त्यामुळं नियोजन करताना भरपूर प्रॉब्लेम आहे.
मित्रांनो, तुम्ही म्हणसाल आत्ता आपल्या चॅनलवरती भरपूर नवीन सबस्क्रायबर आलेले आहेत किंवा पाहतेत, आणि जे नवीन आहेत किंवा ज्यांना माहीत नाही वायदी हा विषय काय आहे आणि वायदी म्हणजे नक्की काय, जाणून घेऊया.
वायदी म्हणजे काय, तुला बैल द्यायचा असेल तर वायदी दे, 5 दे, 10 दे, 1000, 15 दे. ही पहिलं नव्हतं. पहिली शब्दाला किंमत होती, पण आजकाल शब्दाला किंमत राहिली नाही, आजकाल पैशाला किंमत राहिली. त्यामुळे गरिबांची नंदी अंधारात राहिल्यात ह्या वायदीमुळे. वायदी हा प्रकार बंद झाला पाहिजे, एवढंच सांगा.
तर मित्रांनो, वायदी म्हणजे नक्की काय? तर माझा बैल आणि ह्यांचा बैल हा पाळणार, पण माझा पळतोय, ह्यांचा थोडासा पळत नाही. मग हे माझ्याकडे येणार की बाबांनो असं असं या, मला तुझा बैल दे. मी मागणी करणार ह्यांना की मला 50 भेटले पाहिजेत, 50 देतोय का तर तुला हा बैल देतोय. मग हे म्हणणार नाही बाबा 40 येतं, बरं ठीक आहे. हा संगनमताने झाला 40,000ला आमचा दोघांचा बैल पळायचा ठरणं मैदानावरती. मग हा जर जोडी पाळण्याची ठरली म्हणजेच ही वायदी ठरली, बरोबर ना?
बरोबर बरोबर
आणि ही वायदी फक्त पाळण्यासाठी ठरली, ह्याच्यावरती तुमचं बक्षीस वेगळं किंवा तुमचं हारजीत ही वेगळी.
बरोबर आहे.
म्हणजे माझी ही सगळी बोलण्याची पद्धत म्हणजे ही आहे.
पण वायदी घेणाऱ्यांना पण सांगितलं पाहिजे छाती ठोकून. वायदी घेणाऱ्यांना छाती ठोकून सांगितलं पाहिजे, काय नाही वायदी दिली बैल मला पळा देतो, ठामपणे सांगितलं पाहिजे, तर वायदी द्यायला काय वाटत नाही.
गुलाल देतोच तुला, ठामपणे सांगितलं पाहिजे.
आणि वायदी देऊन त्याचा बैल जर नाहीच पाळला तर काय करायचं? आपलं पैसे गेलं, गोरगरीब मग काय कशाचा उजेड देत.
पाहिजे दोन पैसे माघारी मिळतील का ते विचार.
आतापर्यंत तुम्ही कोणाकोणाला वायदे दिली? नाव सांगू नका त्या व्यक्तीची, पण किती वायदे दिली अंदाजे?
वायदे आपण कोणाला दिले नाही ना, आपण वायदी कोणाकडून घेत नाही. बैल आत्ता 3 महिने मुंबईत होता. 3 महिन्यात 20 बिनजोड केल्या, एकही बिनजोडला मार खाल्ला नाही आणि चांगल्या चांगल्या शर्ती केल्यात बैलांना. बैल ह्यो आदतमध्ये बक्कासूरभर पळाला, पुरंदर केसरीचा 1 नंबरचा मानकरी आहे बैल ह्यो.
बकासूर सोबत कधी आणि कुठल्या मैदानात पळाला?
बैल आदतमध्ये बक्कासूरभर 16-17 मैदान बैल पळालेला आहे. नारायणपूरला 1 नंबर केलेला ह्यो सावकार आणि बक्कासूर ह्यो तो सावकार आहे. बैल फक्त पायऱ्या वाचून अंधारात राहिला, एवढंच सांगणं आहे, बाकी काय नाही.
तर आजचा पायरा कुणासोबत झालेला आहे एकदा पुन्हा विचारतो.
आजचा पायरा वाटर किरोलीच्या कारगिल बरोबर झालेला आहे, फौजीच्या बैलावर झालेला आहे.
कोण ठरवतं आपल्या या सर्व टीम मध्ये?
आम्ही सगळी मिळून मिसळून एकत्र बसून नियोजन आम्ही करतो बैलाचं.
काही जण असं म्हणतात की मी नाही, भाऊ करतो, आप्पा करते, दादा करते, असं का का?
नाही नाही, तसं तसं नसतं. आमच्यात सगळे कसे मिळून मिसळूनच आम्ही नियोजन करतो. आमच्यात सगळ्यांना बैल पटला तर आम्ही बैल घेतो, नाही तर आम्ही बैल पळवतो.
तर मित्रांनो, ही होती बैलाविषयी थोडक्यात मुलाखत. आपण काय करता?
मी ह्याचं व्यापार करतो, लसणाचा व्यापार.
लसूण घ्यायचा आणि विकायचा.
लसूण घ्यायचा आणि विकायचा.
काय दर चाललाय?
दर आता काय 100 रुपये चालला.
किलो. मित्रांनो, जाणून घेऊया. अतिशय सुपरमध्ये बसल्यात एकदम आयटीत. काय नाव आहे त्यांचं जाणून घेऊया.
मी धोंडीराम केशव जाधव, माजी सरपंच सैदापूर.
कुठल्या गावचे सरपंच?
सैदापूर.
सैदापूर. काय सांगाल बैलाविषयी आपल्या?
हा बैल टॉपचा आहे, फक्त अंधारात राहिला. एकदम टॉपचा बैल आहे, अंधारात राहिला एवढंच.
सरपंच म्हणल्यानंतर ना काय काय रोल भरपूर केला असेल तुम्हाला?
भरपूर काय केलं.
तरी काय सांगा?
चांगली कामं करून त्या म्हणजे राजकारणात चांगल्या माणसाचा उपयोग नाही.
हा, कसं या काम केलं तरी माणूस प्रसिद्ध होतो, नाही केलं तरी पण प्रसिद्ध होतो.
पण सरळ मार्गी माणसाचं राजकारणात काम नाही.
किती वर्ष सरपंच होता?
2 वर्ष.
2 वर्ष. कुठली कुठली सरपंच असताना तुम्ही काम मार्गी लावली किंवा केली?
मी स्वतःच केलं. आता हे विषय स्वतःच भरपूर कामं केल्यात मी, स्वतःचा पैसा खर्च करून कामं केल्यात.
सांगा की. तरी अंदाजे एक 10 कामं. 2 वर्षातली कामं कोणती कोणती?
रस्त्याची कामं केल्यात, गटाराची कामं केल्यात, गोरगरिबांच्या हर अडचणीला उभा राहिलो.
टॉपची. विसरतील का ती लोक?
नाही विसरणार.
आता येणाऱ्या काळात आता येते मैदान ही इलेक्शन आहे का नंबर काय का?
इलेक्शन. नाही नाही, इच्छुक नाही. राजकारण नको आहे, राजकारण घाण आहे.
हां.
राजकारण तिथून पुढं पडायचंच नाही.
आता सरपंच तर होता आणि लोकांचे कामं केलेत, मग पुन्हा चान्स तुम्हाला आलाय तर?
केल्या. नाही, नको ना. राजकारणात वाईट अनुभव आला. सरळ साध्या माणसाचा उपयोग नाही राजकारणात.
म्हणजे हा मार्गच नकोय.
नको आहे.
पुढले जर ही पिढी जर घेत असेल सरपंच पदासाठी इच्छुक, काय सांगाल?
साध्या सरळ माणसांनी राजकारणात पडूच नाही, हा माझा सगळ्यांना सल्ला आहे.
कारण काय माहिती आहे का, भरपूर स्वतः करायचं, पळायचं आणि त्या पदावर खुर्ची बसले तरी आणखीन मागणं टोचतेत. बरोबर आहे.
चांगली कामं केलं तरी बोलून घ्यावं लागतं, वाईट कामं केलं तरी बोलूनच घ्यावं लागतं.
ते बोलाय नको आणि ऐकाय बी नको.
ऐकाय पण नको. आपला तुमचा जो उद्योगधंदा आहे तो करा, त्यातनं पुढं जा.
आपलं एक दिवस जायचं, एक दिवस जायचं, बटन दाबायचं, त्यांना परत न मार्ग आहेत की माझं करा, माझं करा, मला मिळवून द्या.
हां. हो हो. हो हो.
एकच पर्याय ना.
हो, एकच.
तर आपलं नाव सांगा एकदा.
धोंडीराम केशव जाधव, माजी सरपंच सैदापूर.
तर ही होती मित्रांनो Vikas Nale यूट्यूब चॅनलवर घेण्यात आलेली मुलाखत. तर जाणून घेऊया छोटा बच्चा, नाव सांग.
माझं नाव प्रणव अमोल देसाई.
गाव?
बेळगाव.
बेळगाव. बैलाचं नाव?
सावकार.
सावकार. कोणासोबत पळालाय सावकार?
बकासोबत.
अजून?
बाकी नाव सांगा.
बकासूर, लंपी, बच्चा.
कितवीला आहे?
चौथीला आहे.
परीक्षा झाल्या का?
झाल्या.
निकाल?
निकाल दिला.
किती? एवढा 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 काय असेल?
70%.
70% मार्क पडले. कितवीला?
चौथीला.
गेला का पास झाला?
पाचवीला गेलो.
पेपर कुठलं कुठलं लिहिलं?
मराठी, इंग्लिश, गणित, इतिहास. सगळे.
किती विषय होते रे? सगळं मिळून सगळं?
सगळे मिळून चार.
चारच? हिंदी, मराठी, इंग्लिश तीन तर झाले. इतिहास चार, गणित, भूगोल, विज्ञान. खायला काय खोटं बोलतोय? मला माहिती सगळं, सगळं माहिती आहे. मी शाळेत जात नाही.
ड्रायव्हर आहे तो.
कसला ड्रायव्हर?
गाडीवाला ड्रायव्हर आहे.
हो.
हो, बैलात सगळं तोच बघतो.
बैलांचं लय येडा आहे शाळेपेक्षा.
काय काय खाय घालतो बैलाला?
शेंगदाणा पेंड.
हा, अजून?
उडीद डाळ.
हा.
त्यातनं भरून घ्यायचं जारमधनं.
मक्याचा भरडा.
हा.
जारमधनं भरून घ्यायचं बर्फाचे.
वैरण, भुकटी, वली सुकी.
आता बैलाला किती पाणी पाजले? किती पाजले प्याला?
सकाळपासून दोन वेळा.
दोन वेळा. एवढं ऊन लागते या. तू किती प्याला?
सारखं बाटल्या.
तू किती प्याला?
त्यानं प्यायला चार बाटल्या.
तिने चार बाटल्या प्यायला.
बर्फाच्या प्यायला चार बाटल्या त्यानं.
चार बाटल्या फक्त तू पाणी पितोय आणि त्याला चार बादल्या पाणी पाजतोय. कसं गणित काय?
त्यानं प्यायला चार बाटल्या पाणी.
असं कसं रे?
मीच बघतो मला सगळं. हां.
की
हे कितवा गट चाललाय?
तर मित्रांनो थोडंसं चेष्टा केली त्यानं. आता आल्यानंतर हसून खेळून राहिलं पाहिजे. कॅमेरा मगाशी चांगला बोलत होता, कॅमेरा पुढं आल्यावर जरा थोडासा ते म्हणतात का नाही, बाईला जनावराला व्यसन असेल तर तो ताब्यात राहतो. तसं इथे कॅमेरा पुढं माणूस आला की शांत पडतोय, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
बरोबर बरोबर.
काय सांगाल?
काय सांगू,
माणसा जनावराला व्यसन असली की तो लय वळवळ करत नाही, आणि माणूस जर कुठं दुसऱ्याच्या घरी गेला, कॅमेरा पुढं आला की चार चौघात आला की शांत बसतो.
शांत होतो.
काय कारण आहे?
काय बैलाचंच कारण काय सांगायचं, त्याचे सवयच त्याची तशी असते बैलाची.
स्वभाव.
स्वभाव बैलाचे कसे पहिल्यापासून त्या बैलाचा स्वभाव तसा आहे, सवय त्याला तशी लागते, त्याला प्रेम लागतं.
तुमचं नाव सांग.
राहुल सायाजी जाधव, सायदापूर.
गाव? काय करता आपण?
आम्ही ट्रक ड्रायव्हर.
कुठं?
ट्रक आहे आपला, स्वतःचे ट्रक आहेत आपले.
Truck driver.
हो.
काय एवढं असतं सगळं ऊन चाललं या उन्हामध्ये ही बैलगाडी शर्यत चालली या यात्रेचं मैदान आहे. किती लोक आले असतील, बैल किती आले असतील?
हजारो बैल येते, हजारो माणसं येते, हजारोपेक्षा जास्त माणसं येते. हे नाद आहे माणसांचा.
एवढ्या उन्हामध्ये तुम्ही आलाय, हा आलाय, ह्याला घेऊन आलाय तुम्ही. काय टेम्परेचर असेल आणि काय हेतू?
काय ते नाद आहे शेवटी, एक बैलगाड्या शर्यतीचा नाद आहे.
शेवटी नाद आहे ना माणसा.
त्यामुळे तो नाद माणसांना लागलेला आहे.
नादा पुढे माणूस ऊन बघत नाही, पाणी बघत नाही, वारा बघत नाही.
ते माणसाचा नाद काय वारा ऊन काय बघत नाहीत माणसं. तो नाद लागलेला आहे माणसांना, तो नादच झालेला आहे बैलगाड्या शर्यत.
आत्ता ह्याच्यासोबत किती बैल आज आपल्या दावणीला आहे?
आता आपल्या ह्या बैलाबरोबर दोन बैल आहेत अजून.
कुठली कुठली?
सोन्या म्हणून एक बैल आहे आणि एक ते लंपी एक बैल आहे, तो पण आता आपल्याकडं बैल येणार आहे आपल्याकडं.
हा.
आता तो मुंबईला बैल आहे, बिनजोड करतो तो पण. लंपी पण बैल आहे, तो आपल्याबरोबर येणार आहे आता आपल्या बैल दावणीला. आता आपला हा एक आणि सावकार आणि एक सोन्या म्हणून आहे, तो आपल्या घरचीच बैल आहे दोन्ही पण.
तर मित्रांनो जाता जाता ही मुलाखत एकच प्रश्न विचारतो. आता त्याच्या गळ्यामध्ये तुम्ही पाहू शकता कानाच्या खाली एक त्याला हे बांधले लिंबू, काय विषय?
ते कसं आहे माणसांचं कसं आहे ते.
माणसांची नजर वाईट असते, नजर वाईट असते माणसांची.
म्हणजे नजरेला काय होते?
नजर माणसाची वाईट असते, बघण्याची पद्धत वेगळी असते.
बर. हा.
बैलाच्या पळून गेला तर त्यामुळे आम्ही ते करतो. नजरा वाईट असते, नजर लागते.
बैलाचं खाणं पिणं बंद होतं घरी गेल्यावर, खुराक पाहिजे असं खाणं. बैल जेवढा इथं फ्रेश असतो तेवढा घरी फ्रेश लागतो.
मित्रांनो, आपण म्हणतो की नजर लागली किंवा काय झालंय, तर हे एक लागू नाही म्हणून हे लिंबू या ठिकाणी बांधलेले आहे. मित्रांनो, प्रत्येक जण बांधत असतो, पण वेगवेगळ्या पद्धतीने बांधत असतो. व्यावसायिक जरी असला ना तर तो व्यावसायिक देखील लिंबू मिरची हा बांधत असतो. प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळतं आणि हे बांधावंच लागतं आणि हे बांधणे प्रत्येक काळाची गरज आहे. मग हे एक अमावस्या, तर ह्या अमावस्यालाच हे लिंबू मिरचीचा कार्यक्रम होत असतो बांधण्याचा, बरोबर ना?
बरोबर.
काय सांगाल तुम्ही?
बरोबर आहे, बरोबर.
मित्रांनो, ही मुलाखत भरपूर मोठी होती या आणि याच ठिकाणी आपण थांबूया. तरी मुलाखत कशी वाटली? सायदापूर ना?
हो.
तर ह्या गावकऱ्यांची आणि आपण कुठं जामजाईनगर,
रामनगर.
तर परिचित आहेत. रोजचे गाठभेट जाणे येणं आहे बऱ्यापैकी. ही मुलाखत कशी वाटली नक्कीच लाईक करून सांगा, कमेंट बॉक्समध्ये सांगा बाबा आमच्या ठिकाणी आम्ही पाहिली या, इथून पाहतोय चांगली बरं आहे किंवा असं विचारायला नाही पाहिजे.
हो हो.
ह्यात देखील आपण आणखीन तडजोड करू शकतो तुमच्या कमेंटवर आहे. जसं तुम्ही विचाराल, जसं कमेंट द्याल, तसं आणखीन आपण बोलू शकतो. तर ही कमी या ठिकाणी थांबतो. नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.